गोंदवलेकर महाराज आश्रम, पुणे. तुम्ही पाहू शकता परिसर, गोंदवलेकर महाराजांचं मंदिरा, समाधी मंदिर परिसर तुम्ही पाहू शकता एरिया. हे आहे गोंदवलेकर महाराज समाधी मंदिर, पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. श्री चैतन्य सद्गुरू गोंदवलेकर महाराज पाहू शकता मित्रांनो. मंदिर परिसर पाहू शकता, किती सुंदर आहे मंदिर परिसर, पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. हे आहे समाधी मंदिर, बघा मित्रांनो. मंदिर परिसर बघू शकता मित्रांनो, किती सुंदर आहे. एकदा अवश्य या मंदिराला भेट द्या. श्री चैतन्य गोंदवलेकर महाराज समाधी मंदिर, पुणे, बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. हा धबधबा आहे तिथला, बाजूला पाहू शकता नदी आहे. बघा मित्रांनो, हर हर महादेव.